स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पारंपरिक पद्धतीची अंबाडीची भाजी बनवणार आहोत. मस्त चमचमीत आणि चविष्ट ही भाजी होणार आहे. अगदी झटपट बनवणार आहोत आपण. तर ही मी बाजारातून आंबाडीची एक जुडी आणली होती आणि ती छान अशी निवडून घेतली आहे आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपण या कुकरमध्ये ही भाजी टाकून शिजवून घेणार आहोत. मी अशीच ही भाजी शिजवणार आहे. तुम्ही याला चिरून देखील शिजायला टाकू शकता. ही दिसायला खूप अशी मोठी दिसत आहे, पण शिजल्याच्या नंतर कमी होणार आहे. आता असं वाटते की खूप जास्त होईल, पण ही शिजली की कमी होते. इथे मी हे भिजवून घेतलेले शेंगदाणे टाकत आहे, साधारण अर्धी वाटी एवढे शेंगदाणे तुम्ही कमी अधिक घेऊ शकता. आणि ही तांदूळ इथं चुरी पण घेऊ शकता तुम्ही किंवा मग अख्खे तांदूळही भिजवून घेऊ शकता. तर साधारण एक मोठा चम्मच एवढे तांदूळ टाकायचे आहे. दोन तास पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते आणि ते आपण या भाजीमध्ये टाकणार आहोत. मस्त अशी ही घट्टसर अशी भाजी होते. ही चणा डाळसुद्धा मी दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे, ती एक वाटी टाकणार आहोत आपण. डाळीचं प्रमाण देखील कमी अधिक घेऊ शकता आपल्या आवडीप्रमाणे. आता ही भाजी शिजेल इतपतच पाणी टाकायचं आहे, खूप पाणी टाकायचं नाही. आणि छान दोन तीन शिट्ट्या किंवा मग चार पाच मिनटं कमी अधिक वेळ लागू शकतो भाजी शिजायला. तर मस्त गाळ भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आता ही भाजी शिजली आहे. आपण या कुकरमधलं संपूर्ण जी हवा असते ती काढून घेणार आहोत. जी वाफ आहे यामध्ये ती बाहेर काढून घ्यायची. आणि कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजी व्यवस्थित शिजली आहे.
आता यामध्ये आपण एक मोठा चम्मच बेसन पीठ टाकून एकजीव करून घेणार आहोत. बेसन पिठामुळे सुद्धा भाजीला घट्टपणा येतो आणि छान लागते चवीला सुद्धा. बेसन पीठ भाजून देखील घेऊ शकता तुम्ही. मी इथे न भाजताच बेसन पीठ टाकलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. या तेलामध्ये आपण जिरं मोहरी टाकून छान असं तडतडू द्यायचं आहे. एक लाल मिरची, जी सुकी लाल मिरची असते ती तोडून टाकायची आहे. मस्त अशी खमंग फोडणी तयार होते. त्याचसोबत एक हिरवी मिरचीसुद्धा टाकायची आहे तुकडे करून. हे थोडंसं परतलं की कोथिंबीर टाकायचा आहे बारीक चिरलेला आणि भरपूर असा लसूण टाकायचा आहे. तर इथे लसूण मी ठेचून घेतला आहे, तुकडे करून टाकले तरी चालते. आता ही फोडणी आपण मस्त अशी ही परतून घ्यायची. थोडा कढीपत्ता देखील टाकू शकता. आणि हो, इथे फोडणीमध्ये हिंग पण टाकायचं आहे थोडंसं. आणि लसूण मस्त सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अर्धा चम्मच हळद पावडर टाकायची आहे. अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, कारण आपण हिरवी मिरची लाल मिरचीसुद्धा टाकली आहे, त्या अंदाजे लाल मिरची पावडर टाकायची आहे. थोडीशी धनेपूड टाकायची आणि हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत मसाले. तर लगेचच शिजवलेली डाळ टाकायची आहे. ही फोडणी तुम्ही डाळीवर देखील टाकू शकता किंवा फोडणीमध्ये डाळ देखील टाकू शकता, जसं मी आता इथे केली आहे तसं. आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, कारण ही घट्ट वाटत आहे डाळ. खूप पातळसुद्धा नाही बनवायची ही भाजी आपल्याला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. वरून पुन्हा कोथिंबीर टाकायचं आहे आणि एक दोन मिनटं झाकण लावून छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. भाजी शिजलेलीच आहे, पण थोडंसं आपण ह्याला मसाले वगैरे टाकलेले आहे, तर ते छान एकजीव होण्यासाठी दोन मिनटं झाकण लावून आपण ही डाळ जी आहे ते शिजवून घेणार आहोत. तर आता दोन मिनटं झाली आहेत आणि मस्त आपली ही खमंग अशी तोंडाला चव आणणारी डाळ तयार झाली आहे, डाळ आणि अंबाडीची भाजी. तर ही कशी झाली भाजी नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा चटपटीत आणि नवीन रेसिपीसह. तर ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर देखील खाऊ शकता. मस्त लागते, नक्की करून बघा. झटपट होते आणि घरच्या साहित्यामध्ये ही भाजी तयार होते.